हॅलो गाईड्स, घरगुती यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी लिंबू आहे ना, लिंबूचे रस काढले आणि राहिलेले जे लिंबू होते रस काढून झाल्यानंतर त्याची साल होती ना, ती साल मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून सुकवली आहे. तुम्ही बघू शकता मस्त सुकली आहे. तर आपण ह्याच्यापासून आहे ना पावडर बनवणार आहोत, लिंबूच्या सालीची पावडर. तर मिक्सरमध्ये आपण टाकून घेऊन ग्राइंड करूया. हे पहा, मिक्सरच्या ह्याच्यामध्ये टाकून आपण ग्राइंड केलेलं आहे. आता आपण तीच पावडर चाळून घेऊ. हे पहा, हे मस्त मिक्सरमधून ग्राइंड करून ती पावडर काढलेली आहे. तुम्ही बघू शकता, आपण हे चाळणीमध्ये चाळत आहोत. पावडर खूप ग्रँड चांगली बारीक झालेली आहे. ही लिंबूची पावडर आहे, लिंबूच्या सालीची पावडर आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे राहिलेला जो घाणा आहे ना, पुन्हा एकदा आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहोत आणि अशा रीतीने आपण ही पावडर करणार आहोत. आता इथली बाकी रेसिपी मी पुढे दाखवते. हे बघू शकता, आपली ही पावडर, लिंबू पावडर तयार आहे. ही लिंबूच्या सालींची पावडर आहे. याचा उपयोग आहे ना, आपण आपल्या आंघोळीच्या म्हणजे केस धुताना शॅम्पूमध्ये मिक्स करून जर आपण हे केसाला लोशन लावलं तर आपल्या केसात डॅन्ड्रफ होणार नाही, शिवाय केसांना सुंदर सुगंध राहील, शिवाय घामाचा अजिबात वास येणार नाही. पुन्हा उटणं चण्याच्या पिठामध्ये लेप, तोंडाला लेपसुद्धा ह्याचा करू शकतो. चण्याच्या पिठामध्ये एवढी चिमूटभर अशी पावडर ही टाकायची आणि त्याचाही लेप जर केला तुम्ही चेहऱ्यावरती तर ह्या लेपामुळे तुमच्या चेहऱ्यावरची ते घामोळ्या, त्या मुरमे वगैरे आलेले आहेत ते सगळे साफ होतील, चेहरा चांगला होईल. तर घरगुती विद्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, ऑलवर क्लिक करा. Thank you.